सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
प्राणघातक अग्निशस्त्र बाळगल्याप्रकरणी सराईत दोन गुन्हेगारांना nashik रोड गुन्हे शोध पथकाने चेहेडी येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील सर्वच पोलीस ठाण्या हद्दीत रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेणे व तसेच अग्निशस्त्र हत्यार बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वरिष्ठांना केल्यानुसार त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार nashik रोड येथील चेहेडी येथे दोन इसम प्राणघातक अग्निशस्त्र बाळगून फिरत असल्याची माहिती मिळाली. बातमीची खात्री करून सदर ठिकाणी पथकातील पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस अंमलदार विशाल कुवर, नाना पानसरे, समाधान वाजे, अजय देशमुख अशांनी सापळा रचून कुशाल गजानन बोरसे राहणार गजानन पार्क समोर nashik रोड आणि विकी गोरख पाटील वर्ष 25 राहणार आदर्श विद्या मंदिर वालदेवी नगर गाडेकर मळा nashik रोड यांना ताब्यात घेतलाय. त्यांच्या अंग झडतीत एक देशी बनावटीचे पिस्तूल, 2 जिवंत काडतूस असा एकूण 31,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस अंमलदार समाधान वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमकर करीत आहे. या दोघांवर याआधी भुसावळ येथे विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस हवालदार विशाल पाटील, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, संतोष पिंगळे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
काल दिनांक 13/11/2025 रोजी पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की चेहेडी पंपिंग शहरामध्ये दोन इसम हे गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने तिथं येणार आहेत अशी माहिती मिळाल्याने त्यांनी ती माहिती मला कळवली. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोलीस हवालदार टेमगर, त्यानंतर DB पथकाचे आमचे अंमलदार समाधान वाजे, विशाल कुवर, नंतर नाना कुवर, नाना पानसरे आणि अजय देशमुख यांना आम्ही पथकासह रवाना केलं.
DB मोबाईलचं. त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावून या दोन इसमांना पकडलेला आहे. त्यातला खुशाल गजानन बोरसे आणि विकी गोरख पाटील यांच्याकडे त्यांना गावठी कट्टा आणि 2 जिवंत काडतूस मिळून आले आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यांनी ते विक्री करण्याच्या उद्देशानेच त्या ठिकाणी ते आले असल्याची आपल्याला त्यांच्याकडे माहिती मिळालेली आहे. तर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर nashik रोड पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायदा कलम 325 525 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो आरोपी आहे खुशाल गजानन बोरसे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, पण याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल आहे. भुसावळ या ठिकाणी त्याच्याकडे 7 ते 8, 7 ते 10 गुन्हे, म्हणजे 8 ते 10 गुन्हे दाखल असल्याचे दिसते आपल्याकडे. तूर्त आम्हाला 6 गुन्ह्यांचा रेकॉर्ड मिळालेला आहे. तर याच्यावर दाखल गुन्हे हे चोरी, जबरी चोरी आणि दुखापतसह जबरी चोरी आणि 325 प्रमाणे गुन्हे पूर्वीचे दाखल मिळत आहे आपल्याला. आपण सदर आरोपी आपल्या ताब्यात आहेत, त्यांची पोलीस कस्टडी आहे, त्यांच्याकडे तपास सुरू आहे. आणखी त्यांनी कोणकोणते गुन्हे केलेले आहेत ते त्या संदर्भात आम्ही त्याच्याकडे माहिती घेत आहोत. हे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही केलेले आहे.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.